मग तिथं पण गेल्याच्यानंतर तिथं पण असेच आम्हाला टॉर्चर केलं जात होतं की तुमच्याकडं हे नाही आहे, तुमच्याकडं ते नाही. कारण की आमच्या घरामध्ये काहीच नव्हतं, नाही काहीच नव्हतं म्हणजे फक्त गॅस होता आणि बाकी काय आमचे थोडेसे भांडे वगैरे काय जे होतं ते त्यातच आम्ही राहायचो आणि कसं तरी ॲडजस्ट करायचो. पण लोकं आम्हाला खूपच नावं ठेवायचे, खूपच कसं तरी नजरेनं बघायचे, म्हणायचे यांना नीट कपडे नाही घालायला, बाया खूप साऱ्या नवीन नवीन साड्या घालतात, पण मग माझ्याकडे साडी नाही आहे तर मी जसं होईन तसं दाखवते. मी विचार करते आज ना उद्या माझे दिवस निघून जाणार, आज ना उद्या माझे दिवस येणार आणि त्या हेतूने मी जगते आहे. मला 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 नोकरीला लागायचं आहे. माझे खूप सारे इच्छा आहेत, माझे खूप सारे स्वप्न आहेत. माझ्या स्वप्नांना पुढं घेऊन मी पुढं चालली आहे. पण खूप सारे लोक आहेत जे मला नाव ठेवतात, म्हणतात यांना घर नाही आहे, रूम खाली करा. जिथं गेलं तिथं लोकं तेच म्हणतात, घर भाडं थकलं का तो रूम खाली करायला लावत आहे. हा खूप सारा अन्याय आहे, असं नाही केलं पाहिजे. कारण की ह्या दुनियामध्ये खूप सारे गरीब पण आहे, त्यांना पण जीवन आहे, त्यांना जगू द्या, त्यांना जगू द्या, कारण की त्यांना पण जीवन आहे ना, असं नाही केलं पाहिजे. पण आता काय कोण सांगणार आहे त्यांना? आणि सरकार काही लोक गरिबांकडे लक्ष देत नाही, ते अजून श्रीमंतांना श्रीमंत करत चालले. तर ही वेदना आहे माझी. मी खूप म्हणजे खूपच संघर्ष करते आणि मला मला नोकरीला लागायचं आहे, कारण की माझं स्वप्न आहे, मला पुढं जायचं आहे, या गरिबी मला पार करायची आहे. त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि तसंच बघा की खूप खूप संघर्षातून आली मी. सकाळी उठते, सकाळचं सगळं स्वयंपाक वगैरे सगळं करून संध्याकाळी मग दुपारपर्यंत आवरलं तर मुलांना शाळेत सोडवते, मग अभ्यास करते, स्टडी करते. अभ्यासाच्या नंतर मग संध्याकाळी परत मुलं वगैरे सगळे झोपले का तेव्हा पण मी अभ्यासाला बसते. कारण का मी का करते हा संघर्ष? कारण की मला पुढं जायचं आहे, मला ही गरिबी हमेशाची दूर करायची. खूप सारे लोक आहेत की जे आम्हाला टॉर्चर करतात, बोलतात तुमच्याकडे काहीच नाही आहे, तुमच्याकडे काहीच नाही, तुम्ही गरीब आहात. आम्ही गरीब जरी असलो पण आम्ही संघर्ष करतो आहे, आम्ही आमच्या पायावर उभं राहण्याचा प्रयत्न करतो आहे, आम्ही काम करूनच खातो आहे, कुणाला मागून खात नाही आहे. खूप सारे लोक जे आम्हाला नाव ठेवतात, नाव ठेवणाऱ्यांना एकच म्हणेन की आज दिवस तुमचे आहेत, उद्या आमचे येणार, तर असं करू नका. खूप सारे लोक जे नाव ठेवत असतात गरिबांना. आणि या जीवनामध्ये एवढं मला म्हणजे अनुभव आला एवढं कमी वयात की गरिबी ही माणसाची परिस्थिती जरी असली पण आपल्या हातात असते ते आपण कसं पुढे जायचं, आपण संघर्ष करत राहायचा, ठीक आहे. आणि तसंच खूप साऱ्या स्त्री आहेत त्यांना हा संदेश राहील की तुम्ही गरीब जरी असला, तुम्ही भाड्याच्या घरात जरी असला, आपण हारायचं नाही, आपण काम करू, आपण आपलं संघर्ष करू. आपलं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. सुशिक्षित जर असाल तर नक्कीच आपण पुढे जाऊ शकतो, काहीतरी करू शकतो. मी रोज घरी अभ्यास करत असते, रोज संध्याकाळीसुद्धा माझ्या मुलाला झोपी घालते तेव्हा मी अभ्यास करते, कारण मला ही माझी परिस्थिती बदलायची आहे.
गरिबी ही खूप दिवस टिकून राहत एवढं मला माहिती आहे आणि मी त्यामुळंच हा संघर्ष करते. अशा कित्येक साऱ्या स्त्रिया आहेत की ज्या माझ्यासारखं जीवन जगतायत, ज्यांना दोन टायमाचे जेवणसुद्धा मिळत नाही. अशा कित्येक स्त्रिया आहेत की त्यांना त्या म्हणजे अशा खूप स्त्रिया बघितल्या आहेत की त्या रेल्वे स्टेशनवर राहत आहेत. अशा खूप साऱ्या स्त्रिया आहेत की ज्या संघर्षातून पुढं गेल्या आहेत. अशाचे खूप सारे उदाहरण मी ऑनलाईन सर्च करत असते आणि बघत असते. म्हणजे मोटिवेशनल व्हिडिओ बघितल्याने मला थोडंफार रिलॅक्स वाटतं, त्यामुळे मी बघत असते. तर हा व्हिडिओ अशा स्त्रियांसाठी होता की ज्यांनी खरंच खूप संघर्ष सहन करताय. माझी एकच विनंती आहे की अजून थोडासा संघर्ष करा, अजून थोडासा संघर्ष करा. मी सुद्धा लढते आहे गरिबीशी, मी सुद्धा पुढे जाते आहे आणि तुम्ही का बरं नाही करू शकता? एक स्त्री सगळं काही करू शकते. तुम्ही स्त्री असो किंवा माणूस असो, कोणीही असो, पण आपण आपली संघर्ष सोडायचा नाही, आपण पुढं जाण्याचा प्रयत्न करायचा. हा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे जे गरिबीतून वर येत आहेत. खरंच या जगामध्ये खूप सारे गरीब आहेत, खूप सारे श्रीमंतसुद्धा आहेत, पण आजकाल श्रीमंताला व्हॅल्यू देत आहेत, गरीबाला कोणीही समजून घेत नाही, गरीबाला मागे टाकतायत. लग्ना कार्यात कुणालाही म्हणजे मलासुद्धा बोलवत नाही, कारण की मी गरीब आहे. अरे गरीब मी काय केलं आहे, गरीब आहे फक्त, पण आज न उद्या मी माझे दिवस बदलून राहीन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आणि तुमच्या एका लाईकमुळं, शेअरमुळं माझीसुद्धा जीवन बदलू शकतं. तर प्लीज. आणि असे कित्येक गरीब लोक आहेत की त्यांना पण ते पण यूट्यूबवर आलेत, कशासाठी की स्वतःचा संघर्ष मांडतायत, त्यांनासुद्धा सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टमुळं एका गरिबाची जिंदगी चेंज होऊ शकते, बदलू शकते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.